मिरजेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. शिवतीर्थ शिवजयंती समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रुद्राभिषेक घालून मानवंदना, पाच दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन. आज मिरजेत पारंपरिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं, पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. त्याबरोबरच शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी राजकीय नेते, सामाजिक संघटना यांनी मोठी गर्दी केली होती. शिवतीर्थ शिवजयंती समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रुद्राभिषेक, मानवंदना देण्यात आली. शिवजयंतीचा उत्सव पाच दिवस सुरू राहणार असून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज पारंपरिक वेशभूषेत महिला, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ समितीच्या वतीनं रुद्राभिषेक आणि मानवंदना या ठिकाणी देण्यात आली आहे. इथून पुढं पाच दिवस शिवतीर्थावर पोवाडे, व्याख्यान, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, ब भावगीते भक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच दरवर्षी शिवतीर्थ समितीच्या वतीनं शिवतीर्थ भूषण पुरस्कार आपण देत असतो. यावर्षी वे वेंगुर्लचे लखन जाधव गुरुजी यांना त्यांनी केलेल्या कामा कामाची दाद घेऊन या ठिकाणी त्यांना शिवतीर्थ भूषण पुरस्कार देण्यात येत आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.